फेब्रुवारीनंतरचा आणि मार्चचा हप्ता नेमका कधी जमा होणार? तर याबद्दल आदिती तटकरे यांनी जी काही माहिती दिली आहे ती अशी आहे की आठ मार्च रोजी म्हणजेच महिला दिनाचं औचित्य साधून हे जे काही दोन हप्ते आहेत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे, ते लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या खात्यावरती एकदाच जमा करण्यात येणार आहेत. अर्थात अशी एक चर्चा आहे की याची जी काही वाटप आहे ते पाच मार्च ते आठ मार्चच्या दरम्यान केलं जाऊ शकतं. म्हणजेच दोन महिन्याचे मिळून पंधराशे आणि पंधराशे मिळून तीन हजार रुपये हे लाडक्या बहीण योजनेतील महिलांच्या खात्यावरती हे जमा करण्यात येणार आहेत. आणि यासाठी जवळपास राज्यातील दोन कोटी बावन्न लाख महिला ह्या पात्र ठरल्यात असं सुद्धा आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे.
एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत.